वडा. अरे जा हिरोईन वडे घे रे.
वडापाव काय?
वडापाव काय मेल्या, वडापाव खायला घेऊन आलात मला.
वडापाव खावाला आणलास मला इथं, तुझ्या पाय मी त्या बबण्यालाच वरला.
हो रे.
आणि तू मला इथं वडापाव.
तुम्ही फुगू फुगू माझी पेपरा फुगली.
अरे द्या, बेचारी कधीपासून उभी आहे.
मना वडापाव नाही आवरे.
तिच्या तोंडावर मला भूक दिसतंय.
रे मना नको
दोन चिकन पापलेट, एक रस्सा वडा.
अजून काय राहिला?
कवर देखले काय?
हा बघा, हा बघा, हळूच येते.
अरे पण कसा मरायला मुवमेंट वाच चुकलो.
आता काय आला? टेम्पो ना सांगा, बसूनच खाऊन.
तर काय, मला इंस्टावर फॉलो करा, रवी हंबीर म्हणून.
भाईची स्माईलच कडक आहे भाई. चार जणी तरी आज झालं पाहिजे हो फॉलो आज. आणि लगेच मेसेज करा, जो पहिले ही मेसेज करील ना त्या भाईकडून लगेच.
हा, त्याला रिप्लाय भेटेल लगेच, लगेच रिप्लाय.
काय ॲटिट्यूडच नाही.
हा.
मग तो दुसरा तिसरा नंबर असला तरी चालेल. <laughs> यांचं चाललंय काय बाय the. हा तू ना कसं बाय बोलतोय, तू ना जरा इकडं असा करायला पाहिजे होतास. पण कांच्या भाई बोलतोय नाही रे, बरोबर आहे, जाऊ दे. आपले भाई मागूनच हसायला लागले. आणि हे तर काय माहित बकऱ्यांची कामगिरी चालू आहे. मेसेज पे तुम मेरे से प्यार करते है की नाही? काय रिॲक्शन नाही.
आखरी बार.
तर मंडळी या वडापाव खायला. हा बघा एकदम मस्त वडापाव. इकडे बाकीचे मंडळी लागले आहे. आणि कांच्या भाई आपला खडे खडे घ्यायला लागलाय वडा.
वडे. खडे खडे वडे खाताय कांच्या भाई.
इथं आपला सेटअप आहे कॅमेऱ्याचा. सिंगर काका इकडे एकटेच बसलेत. काय बोलता?
नमस्कार गाईज, नाश्ता करा या.
ना सांग मला आज त्या भाई तो आपला फुल कॅरेक्टर मध्ये आहे.
ओके.
आता वरत काय करताय? काय रे दपून वडे खाताय काय? आणि हा भाई बघा.
मिरच्या गायब केले.
काय रे?
दोघ पण वडापाव खाते.
<laughs> हा भाई काय करतोय?
त्याचा क्लोज शॉट घे. नको.
अरे फुलं आता.
नऱ्या काका, नऱ्या दादूचा फोन करू का म्हणून बोला काय ते.
एकटाच.
के खाता है?
चोरी चोरी चुपके चुपके.
उड्या नाही, उड्या एक.